नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघितला असेल की जेव्हा आपल्याकडे scooty किंवा बाईक घेण्याचा एकच ऑप्शन असतो व आपल्या घरी scooty व बाईक चालवणारे एकापेक्षा जास्त व्यक्ती असतात, तसेच आपला बजेट एकाच गाडीचा असल्याकारणाने भरपूर जणांना एक प्रश्न पडतो की scooty घ्यावी की बाईक. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण scooty व बाईक यामध्ये असणारे फायदे व त्रुटी, म्हणजेच काही बाबतीमध्ये scooty ही फायदेशीर ठरते तर काही गोष्टींमध्ये बाईक ही फायदेशीर असते. तर बाईक आणि स्कूटीमध्ये काय ॲडव्हान्टेज व डिसॲडव्हान्टेज असतात हेच पाहणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया. तर यातील सर्वात पहिला पॉईंट म्हणजे scooty म्हणजेच Activa, Jupiter, Suzuki Access, Ntorq यांसारख्या गाड्या या नॉन गिअर असल्याकारणाने आपल्या घरी ज्यांना सायकल व्यवस्थित चालवता येते अशा लेडीज व काही 50 ते 60च्या आसपास असलेल्या व्यक्तींनाही चालवता येऊ शकते. व बाईकमध्ये गिअर्स, क्लच असल्याकारणाने बऱ्याच सायकल किंवा scooty येत असणाऱ्यांनाही बाईक चालवता येणे हे कठीण होत असते. म्हणजेच बऱ्याच महिला व वयस्कर माणसांना बाईक चालवणं हे कठीण जातं. त्यामुळे आपण टू व्हीलर ही जर केवळ लोकल यूजसाठी घेत असू तर scooty घेणे हे जास्त फायदेशीर ठरते, जेणेकरून आपला नेहमीच जवळचाच प्रवास असल्याकारणाने घरी घेतलेली scooter ही घरच्या एकापेक्षा जास्त मेंबर्सकडून चालवली जाऊ शकते. यातील दुसरा पॉईंट्स म्हणजे स्टोरेज. स्टोरेजच्या बाबतीत बघितलं तर बाईकमध्ये स्टोरेज कॅपॅसिटी ही अजिबात नसल्यासारखी आहे. या बाबतीत scooty ही बाईकपेक्षा खूप पुढे आहे. म्हणजेच स्कूटीवरून आपण कोणत्याही मार्केटचे सामान किंवा ज्यांचा छोटा मोठा धंदा आहे असे जण त्यांचा 50 ते 60 किलोपर्यंतचा माल हा स्कूटीच्या समोर जेथे फूटबोर्ड असतो तेथे ठेवून आरामात आणू शकतात. तसेच स्कूटीच्या सीटखालीसुद्धा चांगला बूट स्पेस दिलेला असतो, ज्यामध्ये 10 ते 15 किलोपर्यंतचे सामान हे आरामात ठेवून आणू शकतो. बाईकमध्ये असा कोणत्याही प्रकारचा स्टोरेज नसल्याने ही खूप मोठी त्रुटी ठरते. Point number 3, mileage. Mileage म्हणजे आपली टू व्हीलर एका लिटर पेट्रोलमागे किती किलोमीटरपर्यंत चालू शकते. मायलेजच्या बाबतीत बघितलं तर ही गोष्ट डिपेंड करते की आपल्याकडे कोणती scooty किंवा कोणती बाईक आहे. प्रत्येक स्कूटीमध्ये मायलेजची रेंज ही वेगवेगळी असते, तसेच बाईकमध्ये सुद्धा ही रेंज वेगवेगळी असते. तरीही आपण सरासरी बाईक किंवा स्कूटरची तुलना केली तर स्कूटरच्या तुलनेमध्ये बाईकचा मायलेज हा खूप चांगला असतो. बाईकला गिअर्स असल्यामुळे बाईकमध्ये मायलेज हा खूप चांगला मिळतो. म्हणजेच ॲव्हरेज बाईक्स या 1 लिटर पेट्रोलमागे 60 किलोमीटरपर्यंतचा प्रवास करतात, तर स्कूटर्स 1 लिटर पेट्रोलमागे 50 किलोमीटरपर्यंतचा प्रवास करतात. म्हणून जर आपला डेलीचा रुटीन 15 ते 20 किलोमीटरच्या आसपासचा असेल व बाईक उत्तमरित्या चालवता येत असेल तर बाईक ही सोयीस्कर ठरते.
Point number 4, distance. आपण जी टू व्हीलर घेत आहोत ही कोणत्या उद्देशाने घेत आहोत हे सुद्धा महत्त्वाचे ठरते. म्हणजेच आपली टू व्हीलर आपण डेली लाँग डिस्टन्सच्या ट्रॅव्हलिंगसाठी वापरणार आहोत की केवळ लोकल ठिकाणी वापरायचे आहे, यावर सुद्धा scooty घ्यावी की बाईक हे ठरत असते. म्हणजेच जर तुमचा डेलीचा रुटीन 15 ते 20 किलोमीटरपेक्षा जास्तीचा असेल व आपल्याला बाईक उत्तमरित्या चालवता येत असेल तर बाईक घेतलेलीच चांगली असते, कारण बाईकवर जी बसण्याची पोझिशन असते ती खूप कम्फर्टेबल असल्याकारणाने जास्त थकवा येत नाही व scooter पेक्षा जास्त कम्फर्टेबल असल्याचा फीलही येतो. तसेच आपल्याला मायलेजही चांगला मिळतो. त्याचप्रमाणे बाईक्सचे जे व्हील्स असतात हे मोठे असल्याकारणाने व सस्पेन्शन हे scooty च्या तुलनेमध्ये जास्त चांगले असल्याने, तसेच मॉडिफिकेशन हे scooter पेक्षा पूर्ण वेगळे असल्याने हायवेला बाईक चालवणे हे scooter च्या तुलनेमध्ये खूपच जास्त सोयीस्कर वाटते, जेवढी scooter वाटत नाही. परंतु जर आपण टू व्हीलर केवळ आपल्या जवळपासच्या अंतरासाठी घेत असू तर scooter ही घेतलेली चांगली असते, कारण scooter ही नॉन गिअर असल्याकारणाने जवळपासच्या मार्केट एरियामध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी सातत्याने गिअर्स अप अँड डाऊन करण्याची गरज नसते. त्याचप्रमाणे कोणतेही सामान स्कूटीवरून घेऊन येणे हे सुद्धा खूप फायद्याचे ठरते. Point number 5, handle adjustment. बाईकमध्ये अजून एक असणारा ॲडव्हान्टेज म्हणजे बऱ्याच बाईकचे हँडल हे चालवणाऱ्याच्या हाईटप्रमाणे अप अँड डाऊन करू शकतो, जेणेकरून त्याला ती बाईक चालवणे थोडे सोपे ठरते. परंतु कोणत्याही स्कूटीमध्ये हँडल ॲडजस्टमेंट होत नाही, कारण स्कूटीचे हँडल हे कंपनीकडूनच असे फिक्स केलेले असते ज्याला ॲडजस्ट करता येत नाही. Point number 6, no gear and clutch. स्कूटीमध्ये असणारा एक ॲडव्हान्टेज म्हणजे scooty ही कम्प्लिटली नॉन गिअर असल्याकारणाने त्यामध्ये स्पीडप्रमाणे गिअर अप अँड डाऊन करण्याची गरज नसते. म्हणूनच जेव्हा आपण ट्रॅफिकमध्ये scooter चालवत असतो किंवा जेथे खूप सारे खराब व खड्ड्यांचा रस्ता असतो अशा ठिकाणी फक्त आपण एक्सेलेटर व ब्रेकच्या साहाय्याने गाडी कंट्रोल करून व पायाचा सपोर्ट घेऊनसुद्धा गाडी चालवू शकतो. परंतु अशा खड्ड्यांच्या व खराब रोडमध्ये किंवा जास्त ट्रॅफिक व गर्दीच्या ठिकाणी जर आपण गिअर बाईक चालवत असू तर सातत्याने गिअर्स अप अँड डाऊन करावे लागते, जे बऱ्याच रायडर्सना अनकम्फर्टेबल वाटत असते. Point number 7, reliability. Scooter व बाईकच्या इंजिनच्या बाबतीत तुलना केली तर बाईकचे इंजिन हे खूप जास्त चांगली सर्व्हिस देत असते. म्हणजेच बाईकचे इंजिन हे जवळपास 70 ते 80 हजार किलोमीटर चालल्यानंतर त्याचे सर्व्हिसिंगचे काम निघते, म्हणजेच इंजिन खोलून ओव्हर ऑइलिंग व सर्व्हिसिंग करावी लागते. तेच स्कूटीमध्ये ॲव्हरेज 50 ते 70 हजार किलोमीटर चालल्यानंतर स्कूटीच्या इंजिनच्या सर्व्हिसिंगचे काम निघू शकते, म्हणजेच ओव्हर ऑइलिंगची गरज असते.
येथे एक पॉईंट लक्षात घ्या की टू व्हीलरची रेग्युलर सर्व्हिसिंग व केवळ इंजिनची ओव्हर ऑइलिंग हे दोन्ही प्रकार वेगवेगळे आहेत. Point number 8, maintenance. Scooter व बाईकची तुलना केली तर 30 ते 40 हजार किलोमीटर चालल्यानंतर स्कूटीचे मेंटेनन्स वर्क हे निघत असते, परंतु बाईकचे मेंटेनन्स वर्क स्कूटरच्या तुलनेमध्ये लवकर निघत नाही. म्हणजेच बाईकचे मेंटेनन्स वर्क हे जवळपास 40 ते 50 हजार किलोमीटर चालल्यानंतर निघत असते. तसेच स्कूटरचे पार्ट हे बाईकच्या तुलनेमध्ये थोडे लवकर खराब होत असतात व बऱ्याच गोष्टींचे सातत्याने मेंटेनन्स वर्क निघत असते, जे बाईकच्या तुलनेमध्ये थोडे जास्त खर्चाचे असते. पॉईंट नंबर 9, प्राईज. आजकाल scooter बऱ्याच मॉडेलच्या येतात, तसेच बाईकही बऱ्याच प्रकारच्या येत असतात. परंतु जर आपण सरासरी scooter व बाईकच्या प्राईसची तुलना केली तर बाईक ही स्कूटरपेक्षा थोडी कमी प्राईजमध्ये मिळते. म्हणजेच सरासरी बाईक्सच्या ऑन रोड प्राईस 85,000पर्यंतच्या असतात व स्कूटरची प्राईस जवळपास 95,000 रुपयांच्या आसपासची असते. म्हणजे गिअर बाईक ही स्कूटरच्या तुलनेमध्ये थोडी स्वस्त पडते. पॉईंट नंबर 10, तुम्ही कोणत्या हेतूने गाडी घेत आहात. आता आपण जे सर्व पॉईंट्स पाहिले या सर्व पॉईंट्सना विचारात घेतल्यानंतर आपण जी scooter किंवा बाईक घेणार आहोत ही कोणत्या हेतूसाठी घेत आहोत, आपल्याला किती किलोमीटर रोजचे ट्रॅव्हलिंग करायचे आहे, आपल्या घरी कोण कोण गाडी चालवणार आहे, आपल्याला कोठे गाडी चालवायची आहे, या सर्व गोष्टी विचारात घेऊनच तुम्हाला scooter किंवा बाईक घेतली पाहिजे. हे सर्व पॉईंट्स तुमच्या हेतूवर डिपेंड करत असतात. हे सर्व पॉईंट्स विचारात घेऊनच आपण scooty घ्यावी की बाईक याचा निर्णय घेतला पाहिजे. तर हे होते आजचे scooter घ्यावी की बाईक या विषयाचे पॉईंट्स. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटले असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.